प्रयत्न कुठेतरी सुरू आहे का?
नाही, मला असं वाटतं की एक संविधानिक प्रत्येकाचा अधिकार आहे. स्वतः कॉन्स्टिट्यूशनचं पुस्तकाचं चित्र छातीवर टी शर्टवर लावून फिरण्यापेक्षा कॉन्स्टिट्यूशन वाचून जे कॉन्स्टिट्यूशन पदावर बसलेत त्यांचा काय मान आहे, काय सन्मान आहे, त्यांचा अधिकार काय आहे, कॉन्स्टिट्यूशनचे अधिकार काय आहेत, कॉन्स्टिट्यूशन कोणी बनवलं, बनवणाऱ्यांचा सन्मान काय आहे.
मी कुठेतरी समितीला म्हणजे असं एवढं ज्या पद्धतीने सिरियस घेतला हवं.
नाही, मला वाटतं की समिती काय आहे, समितीची ताकद काय आहे, समिती काय करू शकते हे अनेक उदाहरणांनी पाहिलेलं आहे.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज विधान भवनामध्ये हक्कभंग समितीची बैठक पार पडली. एकंदरीत संपूर्ण हक्कभंग ज्यांच्यावरती आणलेला आहे म्हणजेच kunal kamra असतील जे कॉमेडियन आहेत, नेहमी वादात असतात, त्याचबरोबर सुषमा अंधारे यांच्यावरती हक्कभंग आणण्यात आला होता. आज त्यांना तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी बोलवलं होतं. नेमकं काय घडलं आज विधान भवनामध्ये?
आज kunal kamra स्टँडअप कॉमेडियन आणि सुषमा अंधारे उबाठा शिवसेनेच्या नेत्या यांनी ज्या पद्धतीमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल व्यंग्य प्रकारे जे काही वर्तन केलं होतं, जे काही गाणं गायलं होतं, त्याबद्दल माननीय आमदार प्रवीण दरेकरांनी हक्कभंग आणला होता. त्या संदर्भात प्रथम प्राथमिक त्यांना नोटीस पाठवली असता नोटीसीचं जे उत्तर आलं ते समाधानकारक नव्हतं. त्यामुळे त्यांनी केलेल्या कृत्याचा प्रश्न उत्तर करण्यासाठी आज त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या प्रश्न उत्तरं आणि क्रॉस क्वेश्चनिंगसाठी kunal kamra आणि सुषमा अंधारे आल्या होत्या.
नाही, पण एकंदरीत त्यांच्याकडून काय म्हणण्यात आलं समितीसमोर? तुम्ही अध्यक्ष आहात, तुमच्यासमोर काय सांगण्यात आलं का?
ज्यांच्यावरती आरोप आहेत असे कोणीही आरोपी असतील हे त्यांचा गुन्हा कधीच कबूल करत नाही. हा क्रॉस क्वेश्चनिंगच्या माध्यमातून, पुराव्याच्या माध्यमातून सिद्ध करावा लागतो. ते जे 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 पुरावे त्यांच्या विरोधात आमच्याकडे होते ते आज त्यांनी एका पत्राद्वारे आमच्याकडे मागितले. ते पुरावे त्यांना दिले जातील आणि 10 मार्च 2026 रोजी ते त्या पुरावे पाहिल्यानंतर त्यांना दिलेल्या प्रश्नाचे ते उत्तर देतील.
एकंदरीत त्यांच्यावरती पुढील कारवाई होण्यात म्हणजे होणे हे कितपत किती टक्के म्हणजे शक्य आहे?
मला वाटतं कोणावर कारवाई होईल किंवा कोणावर नाही हे एका न्यायिक पदावर बसल्यानंतर बोलणं योग्य नाही. माझं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की जी काही कारवाई होईल ती कायद्याच्या चौकटीत होईल, न्यायप्रविष्ट होईल. ज्यांनी गुन्हा केला असेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल, गुन्हा केला नसेल तर त्याला सोडलं जाईल आणि गुन्हा करून जर त्यांनी माफीनामा दिला तरी देखील त्याच्याबद्दल समिती निर्णय विचार करू शकेल.
तर आता प्रसाद सर, जर पाहायला गेलं kunal kamra हे नेहमी वादात अडकणारे कॉमेडियन आहेत. जरी सुषमा अंधारे यांनी पहिल्यासारखी वक्तव्य करणं आतापर्यंत थोडंसं आवर्त घेतलं असेल तरी kunal kamra हे त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अजूनही वादग्रस्त विधानं करतात, अनेक शोज काढतात. भाजप असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या विरोधात वारंवार वक्तव्य त्यांची अजूनही सुरू असताना पाहायला मिळतात. एकंदरीत त्यावरती कुठेतरी ते थांबवावं यासाठी हा प्रयत्न कुठेतरी सुरू आहे का?
नाही, मला असं वाटतं की एक संविधानिक प्रत्येकाचा अधिकार आहे.
स्वतः कॉन्स्टिट्यूशनचं पुस्तकाचं चित्र छातीवर टी शर्टवर लावून फिरण्यापेक्षा कॉन्स्टिट्यूशन वाचून जे कॉन्स्टिट्यूशन पदावर बसलेत त्यांचा काय मान आहे, काय सन्मान आहे, त्यांचा अधिकार काय आहे, कॉन्स्टिट्यूशनचे अधिकार काय आहेत, कॉन्स्टिट्यूशन कोणी बनवलं, बनवणाऱ्यांचा सन्मान काय आहे, याच्यावरती जर विचार केला तर अशा प्रकारची कृत्य करता येणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, टीका टिप्पणीला कोणी घाबरत नाही, टीका टिप्पणीला कोणी अडवत देखील नाही. आज पत्रकार ज्याला आम्ही चौथा स्तंभ मानतो ते देखील चुकीचं झालं तर टीका टिप्पणी करतात, लेखन लिहितात, लेखणी लिहितात, त्यांच्यावरती कधी हक्कभंग आणला जात नाही. पण व्यंग पद्धतीने एखाद्या व्यक्तीवरती टीका टिप्पणी करणं, एखाद्याच्यावरती व्यंग करून गाणं गाणं, एखाद्याची व्यंग करून ऍक्टिंग करणं, जो एका प्रमुख पदावर आहे, राज्याचं नेतृत्व करतो, राज्याचा चेहरा आहे, अशा गोष्टी करण्याला माननीय माजी मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा झालेला हक्कभंग आहे, ज्याला सदस्यांनी कायद्याच्या रूपाने सभागृहात मांडून तो न्याय हक्क समितीकडे पाठवलेला आहे. त्यावरती आता मी मगाशी जसं म्हटलं, कुठल्याही प्रकारचा निर्णय देण्यापेक्षा त्याची बाजू ऐकून त्याचा निर्णय आम्ही देऊ.
हवं तसं त्यांनी सिरियस घेतलेलं नाहीये समितीला, कारण की ते बाहेर आल्यानंतर देखील त्यांचं जे उत्तर होतं किंवा त्यांचं जे म्हणणं होतं त्यानुसार त्यांनी कुठेतरी समितीला म्हणजे असं एवढं ज्या पद्धतीने सिरियस घेतलं हवं.
नाही, मला वाटतं की समिती काय आहे, समितीची ताकद काय आहे, समिती काय करू शकते हे अनेक उदाहरणांनी पाहिलेलं आहे. अच्छो अच्छो का अहंकार डूब गया, रावण न जी पाया तो और क्या जी पाएंगे. मला एवढंच सांगायचं आहे की न्यायासमोर, न्यायदेवतेसमोर, संविधानासमोर कोणी मोठा नाही. जो समितीसमोर न्यायिक पद्धतीने निर्णय होईल त्याच्याकडे सर्वांना झुकावंच लागेल.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत हक्कभंग समितीचे अध्यक्ष त्याचबरोबर भाजपचे नेते प्रसाद लाड होते. आज जी हक्कभंग समितीची बैठक होती त्या बैठकीमध्ये एकंदरीत त्यांची बाजू मांडण्यासाठी म्हणजेच kunal kamra असतील त्याचबरोबर सुषमा अंधारे असतील यांची बाजू मांडण्यासाठी त्यांना आज विधान भवनामध्ये बोलवण्यात आलं होतं. एकंदरीत ही छोटीशी सुनावणीच असेल असं जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, परंतु यावेळी त्यांच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत पुढील काळामध्ये या संदर्भात त्यांच्याच विरोधात त्यांनी जे काही वक्तव्य केलेले ते पुरावे सादर केले जातील. नेमका आता हक्कभंग समिती या संदर्भात पुढील काय निर्णय घेते हे पाहणं फार आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.